सिंदेवाही लोणवाही नगरपंचायतचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भास्कर नन्नावार तसेच उपनगराध्यक्ष पूजाताई रामटेके यांचे सिंदेवाही व्यापारी असोसिएशनतर्फे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नगराध्यक्ष भास्कर नन्नावार आणि उपनगराध्यक्ष पूजाताई रामटेके यांनी शहरातील समस्या आणि कोणत्याही अडचणी असो त्या कामासाठी नेहमी तत्पर राहू आणि सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत येथील विकास कसा होईल याकडे पूर्ण लक्ष देऊ असं आश्वासन दिलंय. यावेळी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप दुस्सावार, सचिव आलोक सागरे, सदस्य संदीप बांगडे, अनुप श्रीरामवार, राजू नरडे, अविनाश चबुलवार, बाबाजी भवानी, श्याम छत्रवाणी, बालू कुटकेलवार, चेतन सूचक, गजेंद्र देवगिरकर, मेहुल पटेल, नंदू शेंडे, संदीप चेंदुरवार, विवेक पेंदुलवार आदी उपस्थित होते.
आमचा सत्कार केलेला आहे व्यापारी असोसिएशनतर्फे. जे काही आमच्याकडून होईल या सिंदेवाही नगरपंचायत लोणवाईच्या नगराध्यक्ष या नात्यानं जो बी काही तुमच्या अडचणी असतील आम्ही पूर्ण करू. कोणत्याही समस्या घेऊन याल तर आम्ही पूर्ण करू. आणि सिंदेवाहीचा विकास कसा होईल बेसिक लेवलवर, ग्राउंड लेवलवर ज्या प्रथम गरजा आहेत ते आम्ही पूर्ण करू, हे तुम्हाला मी आश्वासन देतो. माझ्या लेवलवर जे बी कामं आहेत तुम्हाला तिथून निराशा होऊ देणार नाही. तुमच्या कामाची दखल घेतल्या जाईल आणि असेच आम्हाला मार्गदर्शन करत राहा. तुम्ही काही जो कल्पना सुचवाल मला, मी ते पूर्ण करेन गावाच्या या विकासासाठी.
धन्यवाद.
लोणवाई नगरपंचायततर्फे मी सगळ्यांचं स्वागत करते इथे आणि आणि असोसिएशन व्यापारीतर्फे आमचं इथं सत्कार केला, त्यांचं त्यांचं धन्यवाद करते मी. आणि मी उपाध्यक्ष बनल्याबद्दल नाही का सर्व कामे पूर्णपणे करील आणि माझ्याकडे वैद्य आणि आरोग्य, स्वच्छता याचं राहते, मी ते पूर्णपणे मला फोन आले तर मी सगळे कामं पूर्ण करेल अशी मी आशा करते.
भास्कर भाऊ, फोटो करे बा.
आज आज व्यापारी असोसिएशन सिंदेवाही लोणवाई तर्फे मी अध्यक्ष दिलीप दुस्सावार आणि आमच्या सम- समूह पूर्ण नवनिर्वाचित सिंदेवाही नगरपंचायत येथील नगराध्यक्ष माननीय भास्करभाऊ नन्नावार आणि उपनगराध्यक्षा पूजाताई रामटेके यांचा सत्कार करण्याकरता आमची टीम इथे आलेली आहे. आज आम्हाला खुशी होते आहे की आज या नगरपंचायतला आमचे मित्र भास्कर भाऊ आणि पूजाताई हे लाभल्यामुळे आम्ही पूर्ण असोसिएशनतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
त्यातल्या त्यात आम्ही आमच्या व्यावसायिक स्थितीमध्ये आज नगरपंचायतशी रिलेटेड सर्व कामं असतात आणि आम्हाला काहीही त्यांच्याकडनं जर अपेक्षा असली तर आम्ही त्यांच्याकडे आमची समस्या मांडू आणि त्या समस्येचा संपूर्ण निवारण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. याबद्दल आम्ही इथं त्यांच्याशी भेट घेतलेली आहे. आज आम्हाला खुशी होते आहे की आमचे हक्काचे व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chandrapur, Sindewahi.